मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
नासिक रोड येथे भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. जनराज्य न्यूज नेटवर्क नाशिक. स्वकुळ साळी सेवा समाज नाशिक रोड यांच्यावतीने भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव सोहळा व वार्षिक सर्वसाधारण सभा राजलक्ष्मी हॉल मुक्तिधाम मागे दत्तमंदिर नाशिक रोड येथे संपन्न झाला. जिव्हेश्वर जन्मोध्याय वाचन रवींद्र गायकवाड यांनी केले. भगवान जिव्हेश्वर जन्मोत्सवानिमित्त पालखी मिरवणूक, सत्यनारायण पूजा, वार्षिक सर्वसाधारण सभा व महिलांचे हळदी कुंकू व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. व्यासपीठावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे निलेश दत्तात्रय साळी, उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक महापालिका नाशिक, त्याचबरोबर सौभाग्यवती संगीता किशोर साळी, सहाय्यक राज्यकर आयुक्त, महाराष्ट्र राज्य व सी पी साळी संस्थापक अध्यक्ष कुशाग्र फाउंडेशन नाशिक, स्वकुळ साळी सेवा समाज नाशिक रोडचे अध्यक्ष श्री सुनील तुकाराम ढगे, उपाध्यक्ष रामदास धोंडीराम पिंगटे, सचिव सचिन चांगटे, खजिनदार चंद्रशेखर सरोदे, सल्लागार बीबी बावधनकर आदी उपस्थित होते. साळी समाजातील C A Aditya Sarode, M B B S Nakshatra Sali, M S Shweta Sali, Samruddhi Sali, B Siddhesh Changte, Ansh Dinde या उच्चशिक्षित गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. इयत्ता दहावी प्रथम सायली गवते व इयत्ता बारावी प्रथम अनुश्री बर्वे यांना समाजबांधव सुनील धारणकर व रवींद्र गायकवाड यांनी त्यांच्या आई वडिलांच्या स्मृती प्रित्यर्थ प्रथम क्रमांकाचे विशेष बक्षीस दिले. हाऊस दिंडे यांना रवींद्र जांभळे यांनी आई वडिलांच्या स्मृती विशेष पारितोषिक एक हजार एक रुपये जाहीर केले. इयत्ता पहिली ते दहावी, बारावी डिप्लोमा डिग्री प्राप्त विद्यार्थ्यांचा गौरव प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. भगवान जिव्हेश्वर जन्मोत्सवानिमित्त संस्थेच्या वतीने रामोळे आय हॉस्पिटलच्या वतीने नेत्र तपासणी शिबिर तसेच अशोका मेडिकल हॉस्पिटलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर व अर्पण रक्तपेढीच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. याप्रसंगी समाजातील असंख्य समाज बांधवांनी शिबिराचा लाभ घेतला. भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सवाचे औचित्य साधून समाज बांधव प्रमुख पाहुणे सी पी साळी साहेब यांनी स्वखर्चातून समाजाच्या प्रगतीसाठी स्वेकल्स अलीस व समाज ॲट जीमेल डॉट कॉम या नावे वेबसाईट तयार करून प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते वेबसाईट लॉन्च करण्यात आली. सदर वेबसाईटचे काम मेहुल कु हे, संजीव रॉय, दत्ता पेंढारी, सुजित, पूर्वी परदेशी, शुभंकर मुखर्जी, आरती, रीती, तन्वी गायकवाड यांनी वेबसाईट तयार करण्यास विशेष परिश्रम घेतले. वार्षिक सभेत प्रथम समाजातील दिवंगतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जन्मोत्सवाचा अन्नदान खर्च श्यामकांत धावणे यांनी केला, त्याबद्दल सचिव सचिन चांगटे यांनी त्यांचे विशेष आभार व्यक्त केले. संस्थेचे अध्यक्ष सुनील ढगे यांनी धर्मदाय कार्यालयातील चेंज रिपोर्ट व बोकडदरा येथील जागेबाबत केलेल्या कार्यवाहीची माहिती दिली. खजिनदार चंद्रशेखर सरोदे यांनी मागील आर्थिक वर्षाच्या जमाखर्चाचा ताळेबंद सादर करून त्यास मंजुरी घेतली. भगवान जिव्हेश्वर जन्मोत्सवाच्या कार्यक्रम यशस्वीतेसाठी विष्णुपंत बर्वे, ज्योती दिंडे, प्रकाश खंडारे, रवींद्र गायकवाड, अनिल धारणकर, विष्णू आचारी, रवींद्र साळी, सतीश भानोसे, संगीता पिंगटे, सल्लागार बी बी बावधनकर, दिगंबर सरोदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडेल. प्रमोद म्हात्रे, महेंद्र लाहोरकर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम नियोजनासाठी महिला कार्यकारिणी अध्यक्ष सौ जयश्री गायकवाड, उज्ज्वला साळी, मयुरी बर्वे, सोनल पिंगटे, गौरी दिवाण, दीपाली म्हात्रे, मनीषा विखे, अमृता खंडारे, रुपाली ढगे, ज्योती सरोदे, योगिनी शेरे, शुभदा चांगटे, सुवर्णा दिंडे, जयश्री धारणकर, कुमोदिनी ढोरे, शकुंतला भानोसे, उषा दिंडे, अलका जवादे आदी प्रयत्नशील होते. कार्यक्रमाप्रसंगी नाशिक पंचक्रोशीतील नाशिक शहर पंचमंडळ, युवक उत्कर्ष संस्था, महालक्ष्मी महिला मंडळ, सिडको विभागातील पदाधिकारी आदी उपस्थित होते. मान्यवरा पाहुण्यांचे स्वागत व परिचय सचिन चांगटे यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयुरी बर्वे यांनी केले. आभार प्रदर्शन कल्याणी खंडारे यांनी केले. अशी माहिती प्रसिद्धी प्रमुख श्री शैलेंद्र साळी यांनी या पत्रकाद्वारे दिली.
बालक तव यावनी वरती, बालक तव यावनी वरती, साई गोष्टी प्रथमी असती, जय अज्ञाने तुला विसरती.
ओवाळू आरती तुझला, आरती उजळतो तुला जीवाचे स्वकुळा, ओवाळू आरती तुझला.
ही वेबसाईट आपण जिव्हेश्वर जयंती अ, जे जिव्हेश्वर जन्मोत्सवानिमित्त लॉन्च करीत आहोत. अ, असेच चांगले कार्य अ, नाशिक रोड साळी सेवा समाज अ, स्वकुळ साळी सेवा संस्थेतर्फे पार पडत राहो अ, ही अ, जिव्हेश्वर चरणी प्रार्थना.
Audio Jungle.